गड-किल्ले भ्रमंती. तुम्हाला माहिती आहे का दरवाजे नसलेला एकमेव किल्ला कोणता? जाणून घेऊया रंजक इतिहास. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त महत्त्व कशाला असेल तर ते म्हणजे गड किल्ले. किल्ले बांधण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शत्रूपासून संरक्षण करणे आणि आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवणे. शत्रूचा हल्ला झाल्यास लोकांना लगेच संरक्षण मिळावे व शत्रूशी मुकाबला करण्यास सोपं जावं म्हणून हे किल्ले असायचे. यामध्ये राजे महाराजे मावळे सुरक्षित असायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक नवीन किल्ले बांधले, अनेक गड किल्ले जिंकले. या सगळ्याचा इतिहास आपल्याला माहीत आहेच. तुम्हीही आत्तापर्यंत अनेक गड किल्ले फिरले असाल. साधारणपणे प्रत्येक किल्ल्याला मोठं प्रवेशद्वार असतं, मोठे मोठे दरवाजे पाहायला मिळतात. मात्र तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे असाही एक किल्ला आहे ज्या किल्ल्याला दरवाजाच नाही आहे. Maharashtra व भारतामध्ये शेकडो किल्ले आहेत, परंतु दरवाजा नसलेला एकमेव किल्ला म्हणजे धारावीचा. अत्यंत छोटासा परंतु खूप मोक्याचा असा हा किल्ला. एकेकाळी या संपूर्ण परिसरावर या किल्ल्यावरून टेहळणी केली जायची. मुंबईमधल्या नद्यांमधून जलवाहतूक होत असे व धारावीच्या किल्ल्याला लागून होणाऱ्या व्यापारी मालाच्या बोटींवर नजर ठेवण्याचं काम इथले शिपाई करायचे. याचं कारण असं की हा किल्ला एकेकाळी दलदलीत होता. त्याला खाडीतला किल्ला असंही म्हटलं जायचं. त्यामुळे या किल्ल्यात येणारे लोक किंवा शिपाई बोटीतून यायचे आणि एका शिडीच्या मदतीने आतमध्ये जायचे. पाण्यातून बोटीच्या मार्फत होणाऱ्या मालवाहतुकीवर या किल्ल्यावरून पूर्वी नजर ठेवली जायची. असं बघायला गेलं तर हा किल्ला फार छोटा आहे, मात्र संरक्षणाच्या दृष्टीने शत्रूच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाची जागा. मात्र एवढंच असूनही या किल्ल्याला दरवाजा नाही आणि दरवाजा नसलेला हा एकमेव किल्ला आहे. धारावी आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी. या अक्राळ विक्राळ पसरलेल्या झोपडपट्टीच्या एका कोपऱ्यात मुंबईच्या इतिहासाचा मूक साक्षीदार असणारा एक ऐतिहासिक किल्ला आपलं लक्ष वेधून घेतो. इसवी सन 1737मध्ये उभारलेल्या या किल्ल्याचं नाव फोर्ट रिवा किंवा रेवा असं असलं तरी पूर्वीपासून हा किल्ला काळा किल्ला या नावाने ओळखला जातो. या इतिहास पुरुषाचं आजचं वय वर्ष 280 मात्र. धारावीच्या Maharashtra निसर्ग उद्यानाच्या समोर BSTचे धारावी व काळा किल्ला असे शेजारी शेजारी दोन डेपो आहेत. या बस डेपोच्या पूर्वेकडील भिंतीला लागून काळा किल्ला उभा आहे. डेपोच्या उगवतीच्या दिशेस कंपाऊंड वॉलला लागून असलेल्या 3-4 फुटाच्या पॅसेजमधून थेट किल्ल्याकडे जायची वाट आहे. हा किल्ला साधारण त्रिकोणी आकाराचा असून आत प्रवेश करण्यासाठी याला दरवाजा नाही. आता मुळात दरवाजा नाही की आजूबाजूला पडलेल्या झोपड्यांच्या गराड्यात याचा दरवाजा गायब झाला हे समजण्यास मार्ग नाही. किल्ल्यात प्रवेश करायचा झाल्यास शिडीवरून अथवा एके ठिकाणी तुटलेल्या तटबंदीवरून आत प्रवेश करता येतो. किल्ल्याची तटबंदी मूळची अतिमजबूत असल्यामुळे अजूनही शाबूत आहे.
ब्रिटिशांच्या ताब्यात तेव्हा मिठीच्या दक्षिण तीरावरील माहीम ते सायनपर्यंतचा इलाखा होता. मिठीच्या उत्तर तीरापलीकडील प्रदेश साष्टी इलाखा म्हणजे वांद्र्यापासून वसई, दीव, दमण इत्यादी पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. तर मंडळी, ही इतिहासाची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा.